नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोळा अमावस्या कापूस फवारणी याच्याबद्दल संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ही फवारणी आपल्याला का करायची आहे, सोबतच या फवारणीचा आपल्याला कोणकोणता फायदा आपल्या कापूस पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, फवारणी घेत असताना आपल्याला कोणकोणत्या महत्त्वाच्या घटकांचा या फवारणीमध्ये समावेश करणे गरजेचे आहे याची संपूर्ण माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, आपले कापूस पीक आता बऱ्यापैकी पाती अवस्था आणि बोंड अवस्थेमध्ये आलेलं आहे. तर अशा अवस्थेमध्ये असताना काही दिवसामध्येच पोळा अमावस्या हे येणार आहे. शेतकरी मित्रांनो, पोळा अमावस्या म्हणजेच आपल्या पिकामध्ये असणारे जे काही कीड त्याच्यासाठी पोषक वातावरण हे या कालावधीमध्ये पाहायला मिळते. या कालावधीमध्ये आपल्या कापूस पिकामध्ये जे काही बोंडअळीचे पतंग आहे तर त्या पतंगाद्वारे मोठ्या प्रमाणामध्ये पातीमध्ये अंडी देण्याचे काम हे पतंग करत असते. शेतकरी मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये अंडी या पतंगाद्वारे या आपल्या कापूस पिकामध्ये देण्याचे काम त्या ठिकाणी करत असते. तर मोठ्या प्रमाणामध्ये अंडी दिल्यानंतर त्या अंड्यामधून आपल्याला न दिसणारे अळी म्हणजेच गुलाबी बोंडअळी हे बाहेर पडते. तर नकळत ती बोंडअळी आपल्या कापूस पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव त्या ठिकाणी करत असते आणि परिणामी आपल्या कापूस पिकापासून आपल्याला कमी उत्पादन त्या ठिकाणी मिळत असते. शेतकरी मित्रांनो, आता कापूस पिकामध्ये पोळ्याची अमावस्या ही फवारणी करत असताना आपण पोळा अमावस्याच्या दोन दिवसाआधी याची फवारणी करू शकता किंवा पोळा अमावस्या झाल्यानंतर लगेच या फवारणीचे नियोजन करणे आवश्यक आहे, जेणेकरून या अळीवर शंभर टक्के नियंत्रण त्या ठिकाणी आपल्याला मिळवता येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या अवस्थेमध्ये आपले कापूस पीक असताना आपल्याला याच्यामध्ये अंडीनाशक आणि अळीनाशक हे दोन्ही नाश करण्यासाठी जबरदस्त कीटकनाशक त्या ठिकाणी फवारणी करणे किंवा वापरणे हे आवश्यक आहे. तर आपण आता या फवारणीमध्ये आंतरप्रवाही कीटकनाशक निवडणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, आंतरप्रवाही कीटकनाशक निवड करत असताना आपण धानुका कंपनीचे धानुसान या कीटकनाशकाचा या कापूस पिकामध्ये अळीनाशक आणि अंडीनाशक करण्यासाठी वापर करू शकता. याचा वापर करत असताना आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे त्या पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण तीस मिली घेणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला फेंथोइट पन्नास टक्के हा घटक आपल्याला धानुका कंपनीच्या धनुसान या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्याला या कीटकनाशकामुळे आपल्या कापूस पिकामध्ये जे काही बोंडअळीचे पतंग आहे किंवा बोंडअळीद्वारे दिलेले अंडे आहे त्याचा नाश करण्यासाठी करता येणार आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण नागार्जुन कंपनीचं प्रोफिक्स सुपर या कीटकनाशकाचा सुद्धा आपल्या कापूस पिकामध्ये वापर करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला प्रोफेनोफॉस आणि सायपरमेथ्रिन हे दोन घटक प्रामुख्याने प्रोफेक्स सुपरमध्ये पाहायला मिळते. याचा वापर करत असताना आपण तीस मिली पंधरा लिटरच्या पंपासाठी वापर करू शकता.
शेतकरी मित्रांनो, दोनपैकी कोणत्याही एकाच कीटकनाशकाचा आपल्याला या फवारणीमध्ये समावेश करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकामध्ये या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पांढरी माशी, मावा, हिरवे तुडतुडे, थ्रिप्स आणि मोठ्या प्रमाणामध्ये रस शोषणाऱ्या किडीचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, या किडीचा मोठा प्रादुर्भाव जर आपल्या कापूस पिकामध्ये झाला तर निश्चितच मोठ्या प्रमाणामध्ये रस त्या ठिकाणी शोषला जाऊन आपल्या कापूस पिकाचे पाने हे कोकळे होणे किंवा पाने लालसर पडणे यासारखे लक्षणं आपल्या कापूस पिकामध्ये पाहायला मिळते. तर याच्यावर चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला चांगल्या दर्जाचे कीटकनाशक त्या ठिकाणी वापर करणे आवश्यक आहे. तर आता चांगल्या दर्जाचे कीटकनाशक वापर करत असताना आपण यू पी एल कंपनीचे लान्सर गोल्ड या कीटकनाशकाचा वापर त्या ठिकाणी करू शकता. याचा वापर करत असताना पंधरा लिटर पंपासाठी आपण तीस ग्रॅम घेणे गरजेचे आहे. याच्यामध्ये जर आपण शेतकरी मित्रांनो घटक पाहिला तर आपल्याला ॲसिफेट आणि इमिडाक्लोप्राइड हे दोन घटक यू पी एल कंपनीच्या लान्सर गोल्ड या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, हे जर घटक आपल्याला मिळालेले नाही तर आपण घरडा कंपनीचे पोलीस यासुद्धा कीटकनाशकाचा रस शोषणाऱ्या किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी वापर करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला फिप्रोनिल आणि इमिडाक्लोप्रिड हे दोन घटक घरडा कंपनीच्या पोलीस या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्याला घरडा कंपनीच्या पोलीस या कीटकनाशकाचे कापूस पिकावर पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना दहा ग्रॅम पंधरा लिटर पंपासाठी आपण हे प्रमाण घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, दोनपैकी कोणत्याही एकाच कीटकनाशकाचा आपण वापर त्या ठिकाणी करणे महत्त्वाचे आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकामध्ये जे काही मोठ्या प्रमाणामध्ये पातीची संख्या त्या ठिकाणी लागलेली आहे, तर आता अशा काळामध्ये आपल्या कापूस पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पातीगळ हे आपल्याला पाहायला मिळते. तर पातीगळ थांबवण्यासाठी त्यासोबतच पातीचे शंभर टक्के रूपांतर बोंडामध्ये होण्यासाठी आपल्याला या फवारणीमध्ये बोरान या अन्नद्रव्याचा वापर त्या ठिकाणी प्रामुख्याने करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, बोरान हे वापर करत असताना तीस ग्रॅम पंधरा लिटरचा आपला जो काही पंप आहे त्या पंपासाठी आपण निश्चितच वापरू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला आपल्या कापूस पिकामध्ये या बोरांचा पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आता यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस या ठिकाणी पडत आहे. तर मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत असताना बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळत आहे. तर आता बुरशीजन्य रोगावर शंभर टक्के नियंत्रण त्या ठिकाणी मिळवणे गरजेचे आहे. तर आता बुरशीवर संपूर्ण नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला चांगल्या दर्जाचे बुरशीनाशक या फवारणीमध्ये वापर करावा लागणार आहे. तर आता चांगल्या दर्जाचे बुरशीनाशक वापर करत असताना आपण बायर कंपनीचे अँट्राकॉल या बुरशीनाशकाचा निश्चितच वापर करू शकता. याचा वापर करत असताना आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण तीस ग्रॅम घेणे गरजेचे आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण क्रिस्टल कंपनीचे टिल्ट यासुद्धा बुरशीनाशकाचा जबरदस्त रिझल्ट आपल्याला कापूस पिकामध्ये बुरशीजन्य रोगावर नियंत्रण मिळवण्यासाठी करता येणार आहे. याचा वापर करत असताना पंधरा लिटर पंपासाठी आपण पंधरा मिली घेणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तीन ते चार घटक आपण आपल्या कापूस पिकामध्ये अमावस्या झाल्यानंतर किंवा अमावस्येच्या दोन दिवसाआधी जर फवारणी केले तर चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला कापूस पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून या फवारणीचा त्यांनाही फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आणि नवनवीन पिकांविषयी माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटि नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा त्या ठिकाणी येणार आहे आणि व्हिडिओ पहिल्यांदा तुम्हाला पाहता येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.